मंत्रीपद असो नसो जनतेच्या सेवेत कमी पडणार नाही : माजी मंत्री आमदार संजय बनसोडे. उदगीर. मागील 5 वर्षाच्या काळात उदगीर मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदललेला आहे. हजारो कोटींचा विकास निधी आणून मतदारसंघाच्या वैभवात मोठी भर टाकली असून जिल्हा निर्मितीसाठी आवश्यक असलेल्या कार्यालयांची निर्मिती करून उदगीर जिल्हा निर्मितीकडे एक पाऊल टाकले आहे. उदगीर शहरातील विकासात भर टाकण्यासाठी तहसील कार्यालय, पंचायत समिती, विविध समाजाचे सभागृह, शासकीय इमारत, पोलीस स्टेशन अशा विविध कार्यालयाच्या भव्य दिव्य इमारती उभारण्यासोबतच परिवहन कार्यालयाची स्थापना केली. विविध समाज घटकांना न्याय देत असताना शहरातील विविध विकास कामांसाठी मोठ्या प्रमाणात राज्य शासनाकडून निधी खेचून आणत उदगीरचा कायापालट केला आणि हे कार्य असेच पुढे चालू राहणार आहे. आपल्याकडे मंत्रीपद असो नसो जनतेच्या सेवेत कमी पडणार नाही, अशी ग्वाही माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांनी दिली. ते उदगीर तालुक्यातील लोहारा येथे आयोजित श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त भव्य नागरी सत्कार सोहळ्याप्रसंगी बोलत होते.